श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. ज्योतिषशास्त्रात आठवड्यातील प्रत्येक वाराला विशिष्ट असे महत्त्व आहे. मंगळवार हा मंगळ ग्रहाचा वार मानला जातो. काही विशिष्ट राशीवर या ग्रहाची विशेष कृपा असते, त्यामुळे मंगळवार नेमका कोणासाठी शुभ असतो जाणून घेऊया. मंगळ हा अत्यंत धाडसी आणि महत्त्वाकांक्षी ग्रह मानला जातो. त्यामुळे त्याची कृपा ज्या राशीवर असते त्या राशीच्या व्यक्तीही स्वभावानं धाडसी असतात. त्या जे ठरवतात ते मिळवण्यासाठी प्रामाणिकपणे कष्ट करतात, तसंच इतरांच्या मदतीसाठी सदैव तयार असतात. यामध्ये पहिली रास आहे ती मेष रास. मंगळ ग्रहाची कृपा ज्या राशीवर असते त्यात ही रास अव्वल स्थानी असते. या राशीच्या व्यक्ती त्यांच्या धाडसी स्वभावासाठी विशेष ओळखल्या जातात. त्या प्रचंड धैर्यवान आणि ऊर्जावान असतात. त्या निर्भयपणे आपलं आयुष्य जगतात. दुसरी रास आहे ती वृश्चिक रास. या राशीच्या व्यक्तींच्या पाठीशी मंगळ ग्रहाचं प्रचंड पाठबळ असतं. त्या आपल्या धोरणात्मक स्वभावासाठी विशेष ओळखल्या जातात. त्या आपलं धैर्य केंद्रित करून ते साध्य करण्यासाठी भरपूर मेहनत घेतात. आयुष्यात आलेल्या गुंतागुंतीतून अचूक मार्ग काढतात. तिसरी रास आहे ती मकर रास. या राशीच्या व्यक्ती अत्यंत शिस्तप्रिय असतात. त्यांच्या पाठीशी मंगळ ग्रहाचं प्रचंड बळ असतं. त्यांना आपलं ध्येय साध्य करण्यासाठी दृढ निश्चयासाठी विशेष ओळखलं जातं. मंगळ ग्रहाच्या शक्तीमुळे त्यांच्यात प्रचंड ऊर्जा असते. त्या मोठ्या धीरानं अडचणीवर मात करतात. अशा तऱ्हेने मित्रांनो, या तीन राशीवर मंगळ ग्रहाचं प्रचंड पाठबळ असतं आणि त्या त्या मंगळ ग्रहामुळे जीवनात अनेक अडचणीवर मात करून यशस्वी होतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.